नाशिक जिल्ह्यातील अनेक भागामध्ये अवकाळी पावसानं चांगलाच धुमाकूळ घातलाय. मनमाड आणि आसपासच्या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झालेला आहे. त्यामुळे पांझरा नदी वाहू लागलेली. येवला तालुक्यामधील जळगाव नेऊर परिसरात सुद्धा मुसळधार पाऊस झाल्यानं शेतामध्ये पाणी साचलेलं आहे. लातूरमध्ये गेल्या 4 दिवसांपासून अवकाळी पाऊस कोसळतोय. जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातील आंबा फळबागेसह शेतीपिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. यावेळेस समसपूर परिसरामध्ये गारपीट आणि वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान झालेलं आहे. पंढरपूरच्या करमाळा तालुक्यातील अनेक भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस बरसलाय. त्यामुळे जिंती परिसरामध्ये केळी पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. नुकसान झालेल्या केळी पिकाचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत. हिंगोली जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाचा कहर पाहायला मिळालेला आहे. वीज कोसळल्यानं शेतकरी महिलेचा मृत्यू झालाय. तर अनेक भागामध्ये वीज वितरण विभागाचे पोल तारांसह जमिनीवर कोसळलेत. यामुळे वीज वितरण विभागाचे लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. अवकाळी पावसाने सोलापुरात कहर केलाय. सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळपास 240 हेक्टर क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे. तसंच जिल्ह्यातील मोहोळ, पंढरपूर, सांगोला या तालुक्याला झोडपलंय. नुकसान झालेल्या पिकांमध्ये केळी, आंबा, पालेभाज्यांचा समावेश असून पंचनामे करण्याचं काम सुरू आहे.